ओळखलास. तर नमस्कार मंडळींनो, काय म्हणतास, कसे असास? मजेत ना? मजेतच रवा. काय म्हणते माहिती आहे, आज खूप दिवसानंतर ब्लॉग बनवतोय, खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय. ब्लॉग बिक जरा ह्या वाटतं ना, आता मग वाटतं शब्द विसरल्यासारखं वाटतं माका. तर म्हटलं खूप दिवसानंतर व्हिडिओ बनवतोय तर विसरलाच विसरला अशात, तर म्हणून म्हटलं विचारलं काय हो झाला तुमचा? हां, ऑर्डरी होते आणि त्यामुळे माका ते व्हिडिओ वगैरे काय करूक भेटले नाही, त्याच्यासाठी इस्वारी चालूच असतं. आमच्या इकडे पर्यटन स्थळ झालेलं आहे, आता तुमका माहिती आहे पहिल्यापासूनच, म्हणजे गेल्या वर्षीपासूनच. नदीक आमच्या ना बंधारो घातल्यानी, बंधारो म्हणजे ते प्लेटी घालतात ना तो, तर त्याच्यामुळे ना नदीत पोरांची आणि ढोरांची, पोरा म्हणजे पोरगे आणि ढोरा ढोरा आता तुमका दिसायची नाही, माकाच दिसणार नाही, पण तिकडे झाडाखाली सगळे ढोरा बसली आहेत, म्हणजे पाण्याच्या इकडे आजूबाजूक जाऊन जवळपास बसतात, पण थंय पोरगे आंघोळ करत असतात, त्याच्यामुळे ना ते ढोरांका सगळे पिटाळून घालतात, त्याच्यामुळे ती अशी झाडाबिडाखाली जाऊन बसतात. आणि जेव्हा थंय कोण नसता ना तेव्हा तिकडे जातात, गाडी चालूच असतात हा आमच्या इकडे. जरा बरा वाटतं, असं वाटतं की असंच राहावं उन्हाळो नाही, पण माका गरमी होता. चल इले आलोच मी, तर माका गरमी होता त्याच्यामुळे उन्हाळू नको. पण पाणी आमच्याकडे साठवलेलं असतं भरपूर, त्यामुळे ना भरपूर पोरगे ना आमच्या इकडे आंघोळ करू घेतात. म्हणजे भरपूर पोरगे म्हणजे सगळेच, अनोळखी सुद्धा असतात आज. म्हणजे असा इकडनं जाताना असा वाटला माका. आमचं घर आहे बघा हया, आणि चालत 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 एका मिनिटाच्या अंतरावरती नदी नाही बघा, ही समोर नदी आमच्या, एवढी जवळ नदी आहे. आणि एवढा नशीब भारी आहे ना की आमच्या नदीत बारा महिने पाणी असतं, कारण वरती तलाव हा आणि तलावाचा पाणी सोडतात, त्याच्यामुळे इकडे पाणी कायमचं असतं. तर आता तुमका दाखवते, आधी यांची पार्टी चालू हा, थंडा वडे. मला ताम्याला मी पिऊन गेलेलो आहे थंडा, आता मोबाईल आणूसाठी गेलेलो आहे. म्हटलं खूप दिवसानंतर म्हटलं माका इसारतीत म्हटला, म्हणून मोबाईल घेऊया, व्हिडिओ करूया आज, खूप दिवसांनी फ्री असाय तर. चला चला, ए ओढो रावलो ओढो हा, मग अर्धो कोण खाऊ शकता तर खावा, अक्को नको, अक्को खाल्ले तर तुझ्या अर्को झालंय तर.
झाला का कौला?
कोण मी जाड झालं असं वाटतं होय, पोटाकडे बघू नको. हम्म ते बघ आणि अजून येऊचे होत.
पण ते
हम्म. थांब थांब.
ह्याच बारा लागता पेप्सी पेक्षा.
पेप्सी नाही म्हणून मी थम्सअप सांगलेलं आहे. काय कुत्र्याक सुद्धा पेवा घेऊन येतात. कुत्र्याक बसवले नाही आता. एकदम मस्त. हे काय मेले ना कुत्र्याचे हाल करतास. एकदम मस्त. ए पकड नाही तर खाली पडात. धू द्या का, धू जरा धू. हे पण एक कुत्रा आला बघा. हे आवाज आमच्या घराकडे येतो ना तर नुसती कायली होता, कधी जाऊन पाण्यात बसतोय असा होता. कुत्रो कसं बसलो. आणि येवचत आणि येवचत. गण्या लवकर अंग धुवून घे, नंतर चिखल येतो लो. ते कुत्र्याक आंघोळ घाल. अरे त्याका नाही, त्याका सांगतोय, त्याका तुझ्या बाजूच्या सांगतोय. चला आता मी पण आंघोळ करू घेतोय. हम्म ढेकरीलो थम्सअप. चला आंघोळ करू जाऊया आता. काय का आला बुडताला बुडत नाही ना गाव रावताला वर. आमचा बाजूक स्मशान पण काय नाही, सगळे सगळे भूता बिता सगळे म्हणजे असे फ्रेंड असत आमचे. ए वायर खायची पडली आई. हे बघा या लाकूड पाण्यात टाकू जा, म्हणजे याचा तरंग त्याला ह्या हिसाबावरती त्या लाकूड आणलेला. आता बघूया आता काय होता, तरंगता का बुडाक होता. आता जा आतमध्ये घेऊन तरंग त्याला, ह्याच्यापेक्षा मोठा नाही होता. तरंग त्याला जा.
चला हा ह्या स्मशान करा. हय आम्ही हय किती वाजता रात्रीच्या वित्रीचे ना हय लाय लाईटी लावून घेतलेले होते बघा. कशासाठी माहिती आहे? गेल्या वर्षी हय रात्री जेवण पेवत होते, त्यामुळे हय लाईट लावलेल्या, त्या बोलाक लाईट लावलेल्या आणि इकडे सगळं उजेड पडायचं आणि इकडे रात्री जेवण पेवायचे. तर इकडची सगळी भूताबिता असत ना ती आमच्यावर असतात पेवा बिवाक, काय वाटत नाही तेवढा. नवीन कोणतरी आपला फेरफटको मारू गेला तर ह्या ता स्वतः बी आता माणसांका आमच्या इकडे. चला आता खरोखर तुम्ही पेवा जाते. दोन तीन फोन करताय मित्रांका येवचे आहेत त्यांका आणि मग मी न्हाऊक जातोय. चला ए ए टोळा, चला भेटूया परत संध्याकाळी. हा ये असे हय असे गाडीकडे असे. तर मंडळींनू झकचकीत आणि पकपकीत आंघोळ झालेली आहे, भारी वाटला. आत्मांना ना बाहेर येईन सारख्याच वाटणार नाही गरमात, पण असं वाटतं ना ह्या वर्षीच सगळ्यात जास्त गरम असं वाटता माका तरी वाटता. तुमका जर तुमका पण वाटत असत ना तर नक्की कमेंटमध्ये सांगा. पण ह्या वर्षी भरपूर गरम हा आणि घरात अजिबात ठरवणार पंखे गार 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 कन चालू असतात, पंख्यांचे नट पडतात खाली कुपळान, पण गरमी काय थांबणार नाही. तर त्याच्यासाठी ना नदीत येऊन न्हाल्याशिवाय पर्याय नाही आमच्याकडे. तर मजा येईल माका. तुमका पण जर येवचा असत ना, पण येवचा असत तर भानगडीत पडाचा झाला आणि जर समजा पाणी संपला तर गाडी तुम्ही माका घालतालाच. बघा तुमच्या जिम्मेदारीवरती वा, कारण तलावाचा पाणी बंद केल्याने ना का इकडचं पाणी बंद होता, इकडचं पाणी बंद होता म्हणजे कमी होता, वरना जसं आज वाहता ना तसं वाहणार नाही, मग ती मजा येणार नाही. कसा धबधबे बिबधबे पद्धर कसं येतात बघा खाली, हां तर धबधबे बिबधबे होता ना जरा मजा येत त्याच्यात. आता मस्त घराकडे जायचा, जेवण पेवण भूक लागली परत जेवण गेलेलं आहे, व्हायचा परत काहीतरी खायचा आणि गप झोपान द्यायचा.
काय म्हणते माहिती आहे मंडळीनो, मंडळीनो काय म्हणते माहिती आहे, मस्त झोपलेलं आहे, पेवान पेवान दमलेलं आहे. आणि आणि परत ना सोयल आणि इले कणकवलेत ना इकडे नाव, त्यांका पाणी नाही घरात. हा असला असता काय नाही म्हणजे सांगलं नाही आता येतलं म्हणून, पण माकाच मी पेवान झोप लागली ते माकाच समजला नाही. आता परत नदीवर चाललंय. कसली भारी झोप लागलेली, पाणी वाया झालं त्यांका पिऊक, नदीतलाच पियायचा आता. ए अक्षय ए! हे बघा. आणि हे बघा, हडे टोळ कंपनी सगळे वेगवेगळे असतात हा आता. ए जाय ना, ए नाजा ना, बस बस. हा ए असं ना, ए तर पुढे जा, पुढे जा, अरे पुढे जा ए. हा हा मधी मधी, हा बस बस बस. हा इथं जरा थांब, ए थांब, हा थांब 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 जरा थांब जरा थांब. थंय थंय पाठी पाठ चिमटात, पुढे राव पुढे राव. ए काय नाही, थांब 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 जरा थांब. होय होय थांब जरा. असं काय काय वॉटरफॉलला इलं काय? ए ए रुपया तू खाली कर. हा आता ए, आता वड. हा हा रव ए रव रव ए रव वड. तू खाली कर रे, तू खाली कर आधी. अरे तो मारा दे तेका, तेका मारा दे. दिना नमस्कार कर. हा उभं राव, पुढे उभं राव जरा, पुढे उभं राव रे. हा इथं हा मंत्र ए कर येत. आता माकाच जावचं लागतं असा दिसता. नाही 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 येताला. ए, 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 खाली कर जरा, खाली कर. हा आता घे मेला. ए परत खाली कर. हा हा हे दोघांनी हात लावा, हे दोघांनी हात लावा.
हा एक जोर, ए एक जोर, एक जोर. आई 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 आई.
अरे त्याचा ताकद लागता.
अरे ताकद, आता तुझी ताकद बघतोय, थांब तू, थांब. हा उकल उकल. ए ए तुमच्यात जोर नाही. तू आई आहे रुपले, आई आहे तू, आई आहे. धर व्हिडिओ कर. हम्म अरे चल लवकर, तवसं पिक्चर झालो. हम्म धर. काला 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 काला
अरे त्याच्या गॅप धरूचा लागता.
गॅप धरू का? उ, उ, उ. हा
धरलात ना, झालात ना.
झाला नाही काय नाही कांजाम नाही. पिके पिके ते काय आला आता, जावा ना आता तुम्ही,
अरे चाललं
जावा आता.
काय करूया?
तुमचा करतोय मी बरोबर.
अरे तो ऐक, त्याच्यावर लागलो, हेल्मेट घातलं. बॅग म्हणजे कसली आहे ती हा.
तू म्हणशी स्वप्न्या, तू म्हणशी ती व्हिडिओ काढ ब्लॉक तुका आज सगळ्या ग्रुपवर टाकतलय.
हे पण आमची बॅग हिची पैशाची आहे.
काय कान कर नाही का?
हो, दाखवतो मी. हे पण कसं विषय माहिती आहे स्वप्नील? घालून.
लाव फोणके धरून एक गणगणित.
अरे पण
ते पोटात ना एअर राहता म्हणून राहता तो. होय,
हा इथे बस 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 बस.
ते किती वेळ किती वेळ राहू शकता असो?
जोपर्यंत तोंडात गुटखा नाही तो.
पोट मोठा असणाऱ्याचे फायदे बघा काय आहेत ते.
आता काय बा हे ह्याचं नाव डुबकी बाबा ठेव, हरकत नाही.
मनीष बाबा, मनीष बाबा, मनीष.
कापसा दिसलो नाही पटकन रे.
आता स- सगळीकडे त्या पिशीवर मार.
हयच मासे.
बघ कसली मारल्यान ती.
जाऊन दे, सुपेडक जाऊन दे. हयते सगळे गावले,
ते जाय जा जा काढ जा ती.
सगळे गावले. ए दिन्या, हळू ओढा फक्त.
गावले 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 गावले. ए मोपत मोपत हा मोपत बहीण ए माया सावकाश टाक.
हे बघ, असं हडा टाकला एक.
वय तीन तीन.
हयते पिशी पिशी सग अरे खूपच मासे.
सगळा गाव.
हे हळू काढा.
आई धवनी भरली गांडायची हे. आता पिशी घेऊ बाई.
ए ए दिनग्या, हळू काढ.
वर ये, वर ये.
हलता मला एकदम उचलता हे.
पिशी इली बाहेर त्या माशांका योग काय. लवकर बाहेर ये, बाहेर ये.
बाहेर ये, बाहेर ये, चल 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 चल.
झाडा बिडा कुपळून काढला नाही.
अरे त्या डबक्यातच नव्हती.
हा भारी रे. पण ते खवळे गावले ना.
कवळं एक हा.
खवळे नाहीत.
मांडाळे आहेत.
मांडे.
चल मार.
कांद्याच्या.
ते थांबा रे.
ए, बरोबर पडली, बरोबर पडली.
हे व्हिडिओ डिलीट करू, हे व्हिडिओ डिलीट करू, हे व्हिडिओ डिलीट करू.
काय गरज नाही.
<laughs>